संगमनेर तालुक्यातील कर्जुले पठार येथील आदिवासी महिलेच्या हत्येप्रकरणी वाढीव कलमे लावावी, पैशाअभावी उपचार नाकारणाऱ्या खाजगी हॉस्पिटलवर कारवाई करा, आरोपींना फाशी द्या, अत्याचारित कुटुंबाला धमकावणाऱ्यांचा बंदोबस्त करा, तसेच कोकणगाव येथील युवकांच्या घटनेबाबत खुनाचा गुन्हा दाखल करा. विविध मागण्यांसाठी रिपाई पक्षासह आदिवासी व मागासवर्गीय संघटनांच्या वतीने मंगळवारी दिनांक 17 निषेध मोर्चा काढण्यात आला. शेतात महिला शौचालयाला गेल्याच्या किरकोळ कारणावरून कर्जुले पठार येथे महिलेची हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ संगमनेर शहरातील बसस्थानकासमोरील महामार्गावर मंगळवारी दुपारी 12 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ रिपाईसह विविध संघटनांचे कार्यकर्ते एकत्र आले. येथून मोर्चा काढत हे सर्व कार्यकर्ते बसस्थानकासमोर आले. यावेळी युवकांनी या घटनेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. या रास्ता रोकोच्या वेळी सभेत विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी बोलताना कर्जुले पठार येथील घटनेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली. गावातील तंटामुक्तीचे अध्यक्ष, सरपंच, उपसरपंचावर देखील अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल करावा, जखमी महिलेला उपचार नाकारणाऱ्या खाजगी रुग्णालयावर कारवाई करा, या घटनेतील गुन्ह्याबाबत वाढीव कलमे लावा, कर्जुले पठार गावात अन्यायग्रस्त कुटुंबाला त्रास देणाऱ्या गुंडांचा बंदोबस्त करा, या कुटुंबाला शासनाने आर्थिक मदत करावी. तालुक्यात मागासवर्गीय कार्यकर्त्यांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांच्या घटनेबाबत पोलीस प्रशासनाने कारवाई करा, तसेच कोकणगाव येथील युवकाच्या मृत्यूप्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करावा, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. तर काही पदाधिकाऱ्यांनी स्थानिक आजीमाजी आमदार या घटनेबाबत बघ्याची भूमिका घेत असल्याने नाराजी व्यक्त केली. तर पालकमंत्रीही या घटनेकडे दुर्लक्ष करत आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. कर्जुले पठार येथील घटनेबाबत प्रशासनाने कठोर भूमिका घेऊन यापुढे कुठल्याही आदिवासी अथवा मागासवर्गीय समाजावर अन्याय झाल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात एकलव्य संघटनेचे अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी म्हटले की आजही 90 ते 85% आदिवासी समाज हा दारिद्र्याखालील खचपडत असून त्यांना स्वतःचे शौचालय, घर, जमीन नाही, साधे रेशन धान्यसुद्धा मिळत नाही. हे दुर्दैवी बाब असून शौचालयावरून जर महिलेचा खून होत असेल तर अशा निर्दयी लोकांना फाशीच द्या, तर ग्रामसेवक, बीडीओ व सरकारला सुद्धा सहआरोपी करा. जर यांनी शौचालय दिले असते तर ही घटनाच घडली नसती. तर रिपाई जिल्हाध्यक्ष म्हणाले की कर्जुले पठार व कोकणगावमधील झालेल्या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने गुन्हे दाखल करून आरोपीवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा हे आंदोलन शांततेचे आहे. पुढील
या कुटुंबाला शासनाने त्वरित आर्थिक मदत केली पाहिजे, अशा पद्धतीची या निमित्ताने मागणी करतो. आणि दुसरा आमचा भाऊ गणेश, याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी रिपोर्ट काही येऊ, परंतु पोलीस प्रशासनाने त्वरित त्या ठिकाणी त्या गणेशची बहीण ही फिर्यादी म्हणून त्या ठिकाणी येणार आहे. त्या फिर्याद देण्यासाठी आल्यानंतर जशाच्या तशी या भगिनीची फिर्याद पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने मी या ठिकाणी करत आहे. राहिला दुसरा विषय की त्या ठिकाणी आमच्या रुपाली ताईला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर मेडिकवरच्या व्यवस्थापकाने आणि डॉक्टरांनी जो हलगर्जीपणा केलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी करत आहे. आणि आताच रोहन साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी कोकणगावमध्ये ऐवत धंदा चालू आहे. हा ऐवत धंदा कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? एवढंच नाही तर त्या ऐवत धंद्याचा जो कोणी मालक असेल त्याला ही संपूर्ण घटना माहिती आहे, म्हणून त्यालाही या खटल्यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्याच्यावरही कारवाई केली पाहिजे. या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी आज एक सूचना करतो, इशारा देतो की आपल्या संगमनेर शहरामध्ये सुद्धा 3 मटका किंग आहेत, 3. त्या हरामखोरामधला एक मटका किंगनी एका गरीबाची जमीन लाटलेली आहे आणि त्या जमिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी किरकोळ काहीतरी लाख 2 लाख रुपये त्याला दिले आणि बाकीची जमीन त्या मटकाधारकाने त्या ठिकाणी बळकावलेली आहे. मी या ठिकाणी PI साहेबांना आणि डेप्युटी साहेबांना सांगतो की त्या जमीन जुन्या जमीन मालकाची आज दयनीय परिस्थिती झालेली आहे. त्याला संध्याकाळच्या जेवणासाठी 1 रुपया त्याच्याकडे नाही. त्यामुळे हे 3 धंदे जर त्वरित बंद झाले नाही तर नक्की 4 दिवसामध्येच याच्याही पेक्षा विद्रोही असं आंदोलन या ठिकाणी करेल. जर त्या व्यक्तीला 3 दिवसामध्ये न्याय मिळाला नाही तर मग गाठ आमच्याशी, हे लक्षात ठेवा. एकही ऐवत धंदा या ठिकाणी चालू देणार नाही, हा शब्द या ठिकाणी आपल्या आंदोलनकर्त्यांना मी देतो आणि या माझ्या माय बापाला सुद्धा देतो. आणि भविष्यामध्ये या आपल्या दोन्ही मृत झालेल्या बहीण भावांना न्याय देण्यासाठी आम्ही या कुटुंबाच्या मागे खंबीरपणे पाठीशी राहणार आहोत. यानंतर आजच्या आंदोलनासाठी अनेक वक्ते या ठिकाणी आहेत, त्यामध्ये आमचे शशीभाऊ दारोडे आहेत, भारत गायकवाड आहेत, जगताप भाऊ आहेत, त्या ठिकाणी राम दारोडे आहेत. परंतु सगळ्यांची मी या निमित्ताने माफी मागतो की वेळेअभावी आणि आपल्याकडे वक्ते जास्त असल्याने आपली दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला संधी मिळू शकली नाही. परंतु या आंदोलनासाठी राहत्याहून आलेले आमचे पप्पू भाऊ बनसोडे या ठिकाणी
आम्ही माणसं आहोत. जेव्हा स्वातंत्र्याची लढाई लढायची वेळ आली होते त्यावेळेस हे साले अन्याय अत्याचार करणाऱ्याच्या अवलादी संडासमध्ये लपून बसलेल्या होत्या. संडासमध्ये आणि म्हणून यातनं एक व्यापक स्वरूपाचं जन आंदोलन उभं राहण्याची आवश्यकता आहे. कारण इथलं पोलीस, इथली प्रशासकीय यंत्रणा ही सत्ताधारी नाचवतात त्याप्रमाणे ही सगळी नाचतायत. इथली पोलीस यंत्रणा इथल्या सत्ताधाऱ्यांची गुलाम बनली आहे. सुरेंद्र थोरात बरोबर बोलले की इथल्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी त्या आदिवासींच्या कुटुंबाच्या घरी सांत्वन करण्यासाठी तरी जाणं आवश्यक होतं. गेलं कोणी तिथे? अरे आमची माणसं मेल्यावर तुम्ही आमच्या सुख दुःखात सहभागी व्हायला येत नाही. आम्हाला तुम्ही साधं बाथरूम देत नाहीये, राहत्या घराखालच्या जागा नावच्या नाहीयेत. 1993 साली महाराष्ट्र सरकारने दमा सुकथनकर नावाचे चीफ सेक्रेटरी असताना त्यांनी एक समिती स्थापन केली आणि त्या समितीनं राज्य सरकारला रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये म्हटलं की या राज्यातला 91% आदिवासी की जो दारिद्र्याचं जीवन जगतो, की ज्याचं उत्पन्न 11,000 पेक्षा जास्त नाहीये, 85% भूमी नाहीत, 80% लोकांच्या राहत्या घराखालच्या जागा नावच्या नाहीत, 45% लोकांना कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ मिळाला नाही. म्हणतो आपण राशन कार्डवरचं राशन सुद्धा न मिळालेली लोक या ठिकाणी आहे. 1993 पासून तर आजपर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या संसदेमध्ये गेलेल्या आमच्या मतातनं गेलेल्या हरामखोरांनी काय त्याच्यानंतर केली, काय प्रगती झाली तर शून्य. आणि म्हणून माझे आपल्याला दलित आदिवासी बहुजनातल्या सगळ्या समाजाला, त्याच्यापेक्षा तुमच्या सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे की आता तुम्ही तुमचे डोके ठिकाणावर आणा. आपला शत्रू कोण, आपला मित्र कोण हे ओळखायला शिका आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या सुखदुःखातली माणसं आमच्यामध्ये राहिली पाहिजे, ती टिकली पाहिजे आणि म्हणून त्यांची जपवणूक सुद्धा आम्ही केली पाहिजे. अशा पद्धतीची भावना आता या समूहामध्ये निर्माण होण्याची आवश्यकता आहे. नाही ते पोलीस काय काय करणार आहेत? पोलीस गुन्हा दाखल करणार आहेत आरोपीला कठोरातली कठोर सजा देण्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आज आम्हाला मागणी करावी लागते. पण मला कल्पना या गोष्टीची की महाराष्ट्र सरकार एवढं बधीर झालेलं आहे आदिवासींच्या बाबतीमध्ये, दलितांच्या बाबतीमध्ये, एकूण इथल्या गोरगरीब माणसाच्या बाबतीमध्ये त्याला चिरडून टाकायचं, त्याचं अस्तित्व नाकारायचं, त्याचं माणूस पण नाकारायचं, अशा पद्धतीची हल्ली जी भूमिका घेतली जाते त्या भूमिकेच्या विरोधामध्ये एक व्यापक जन आंदोलन उभं होण्याची आवश्यकता आणि निश्चितपणाने या प्रकरणाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन या प्रकरणाकडे या तालुक्यातल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, बहुजनातल्या दलित आदिवासीतल्या नेत्यांनी काटेकोरपणे लक्ष देऊन त्यात काही पोलिसांनी प्रशासनानं गडबड करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सगळेजण महाराष्ट्रातली सगळी फौज या संगमनेरमध्ये येऊन या ठिकाणी मोठी एक हक्क परिषद आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि म्हणून पोलिसांना, प्रशासनाला मी नम्र विनंती करतो, शेवटची विनंती करतो की या खटल्यामध्ये या ज्या मागण्या आहेत की फास्टॅग कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे, सरकारचा चांगला वकील उज्ज्वल निकम सारखा दिला पाहिजे, याच्यात जे काय ऍडिशनल कलम वाढायचे आमच्या दिलीप बर्डेने सांगितलं आहे त्या संबंधामध्ये सुद्धा पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि उज्ज्वल निकम नको, हा मला माहित नव्हतं ते आता ते आणि खूप हुशार वकील आहे आमच्या इथं, हुशार वकील आहेत, त्यांना सरकारी वकील म्हणून नेमलं पाहिजे. तिसरी एक गोष्ट माझ्या एक गोष्ट निदर्शनास आली की ज्या महिलेला 2 तास हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्यापासून रोखलं गेलं, तिच्याकडनं पैशाची मागणी केली, अशा संवेदन शून्य त्या हॉस्पिटलच्या व्यवस्थापनावर सुद्धा या खुनामध्ये सहभागी असल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा, कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा पद्धतीनं पोलिसांना जबाब घेऊन कारवाई जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आंदोलन ठरवण्याची तारीख सुद्धा आपण ठरवावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी ज्या आमच्या भगिनीचा आणि ज्या आमच्या बंधूंचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे त्या बंधूंना, त्या भगिनींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या सर्व.